पण पालिकेच्या संदर्भात केली.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय अतिशय चांगल्या प्रकारे सुप्रीम कोर्टाने आज निर्णय दिलेला आहे. मी खरं तर या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या असलेल्या महानगरपालिका, नगरपालिका आणि संपूर्ण निवडणुका काही कारणामुळे होऊ शकल्या नव्हत्या, पण आज निर्णय देऊन चांगला निर्णय झालेला आहे. आणि कल्याण डोंबिवली महापालिका असेल, अनेक महानगरपालिका असेल, या महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण लढवणार आहोत. आज कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह आहे, कारण पाच ते सहा वर्ष झालेले आहेत आज महापालिकेवर प्रशासन आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून अनेक कामं होतात, नाही होत, आणि मग लोकशाही पद्धतीने हा कारभार झाला पाहिजे. या अनुषंगाने आज या चार महिने निवडणुका होणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही युतीच्या माध्यमातून अतिशय जोरदार तयारी केलेली आहे आणि परत महायुतीचाच भगवा इथे फडकेल अशी मला आशा आहे.
अनेक जणांच्या मागण्या होत्या की ओबीसी आरक्षण मिळावं, त्यानंतर निवडणुकी लागाव्या, मात्र तोही मिळाला नाही. पण आरक्षण त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, त्यांना जागा देण्यात येईल असाही आदेश दिलेले आहेत.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व बघितलं जाईल, कोणावर अन्याय होणार नाही हेही बघितलं जाईल आणि त्याप्रमाणे संपूर्ण कारभार केला जाईल.